एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ज्या पाकिस्तानाने जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय दिलेला आहे, बिन लादेन पण तिकडे सापडतो, दाऊद पण पाकिस्तानला आहे असे इंटेलिजन्स आहे. म्हणजे जगभरामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय द्यायचं काम पाकिस्तान करतं. त्यामुळे त्याने सर्वसामान्य नागरिक आणि दहशतवादी ह्याबद्दल त्यांनी बोलूच नाही. किंबहुना आज जे काही operation sindoor झालेलं आहे, मी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की त्यांनी इंडियन आर्मीला सूट दिली की तुम्ही कारवाई करा आणि त्या कारवाईचं एक पहिला पाऊल म्हणून आज रात्री आपल्या सर्वांना कल्पना आहे की ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत नऊ दहशतवादी तळं ही उद्ध्वस्त केली गेली आहेत. आणि मला वाटतं भारताने आजपर्यंत कधीच बांगलादेश असो किंवा पाकिस्तान असो किंवा कुठल्याही कोणाहीवरती कधी पण भ्याड हल्ले केलेले नाही. म्हणून प्रत्युत्तर म्हणून मला वाटतं हे फक्त पहिलं उत्तर आहे. मगाशी देखील म्हटलं की वाघाने फक्त पंजा उगारलेला, अजून जबडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज माझी मनातली इच्छा तरी अशीच आहे की आपण पीओके आता ताब्यात घेतलं पाहिजे. पाकिस्तानाचं जे काही दहशतवाद्यांना आश्रय देऊन भारताला त्रास द्यायचा त्यांचा तो गेले अनेक वर्ष प्रयत्न चालू आहे, तो कायमस्वरूपी आता आपण संपवला पाहिजे.